तुम्ही विचार करायला हवा होता ना, जरांगे पाटलांनी पकडलं कात्रीत. सविस्तर माहिती जाणून घेऊया. मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या मागणीबद्दल मनोज जरांगे ठाम असल्याचे शिंदे सरकारचं टेन्शन वाढलं आहे. कॅबिनेट मंत्र्यांच्या शिष्टमंडळाने त्यांच्या मनधरणीचा प्रयत्न केला, पण तो अपयशी ठरला. त्यानंतर सेलू येथे माध्यमाशी बोलताना जरांगे यांनी सरकारला उलट सवाल केला आहे. मुंबईत एकशे चौवेचाळीस कलम लागू केला आहे, यावर जरांगे म्हणाले, मुंबईला जाण्याची घोषणा आम्ही कधी केली? ते मनाने काहीही करतील. त्यांनाच वाटतं की मराठ्यांनी मुंबईत यावं, येतो, काही अडचण नाही. तुम्ही एकशे चौवेचाळीस का लागू केलं, नोटिसा का दिल्या? याचा अर्थ असाच आहे की मी प्रामाणिकपणाने सांगतो, त्यांनी नोटिसीच्या भानगडीत पडू नये. त्यामुळे काय होतंय की नोटीस मिळवणारा म्हणतोय की जसं व्हायचं तसं, कारण नोटीस मिळणाऱ्याला असं वाटतं की मी कशात नसून. सरकारने हे समजून घ्यावं, त्यांनी विनाकारण खवळू नये, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. रक्ताचे नाते म्हणजे काय, जरांगेंचा सरकारला सवाल. जरांगे शिंदे सरकारला म्हणाले, दोन दिवसात काही केलं नाही तर पुढची दिशा ठरवणार आहे. आईची जात लावा, याचा अर्थ विदर्भात मराठवाड्याचे नाते आहेत. तिकडे कुणबी आरक्षण आहे, त्यामुळे तिच्या मुलाला आरक्षणाचा लाभ घेता यावा. तिच्या मुलालाच लाभ लाभ घेता येत नसेल तर एवढी मोठी शोकांतिका आहे. रक्ताचे नाते म्हणजे काय, काल मी हा विषय विचारला, असे जरांगे पाटील यांनी सांगितले. पेच प्रसंग व्हायला शब्द मी लिहिला नाही, तुम्ही लिहिला. शब्द लिहून घेताना कायदा बनवणारेच होते, कायद्याचे अभ्यासकही होते, त्यांच्यापेक्षा कोण हुशार आहे? यात माझी काय चूक? तुम्ही शब्द लिहिला आहे, लिहितानाच तुम्ही विचार करायचा होता ना. त्यांच्यात कुणी अज्ञानी नव्हते का? कायदा राबवणारे, कायदा करणारे लोक होते. तुम्ही शब्द लिहिला सोयरा म्हणजे पुतण्या असे ते म्हणाले. पुतण्या सोयरा असतो का? तुम्ही पागल समजता का तुम्ही आम्हाला? असा संतप्त सवाल जरांगे पाटीलांनी केला आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आता या संदर्भात काय नवीन माहिती येते ते पाहावी लागेल. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.